आवाहन करण्यात आलो. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून ग्रामपंचायत इंदोली येथील सर्व पदाधिकारी, सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे यावर्षी विसर्जनाची तयारी केलेली आहे. त्यासाठी आवश्यक सर्व पूर्वतयारी केलेली आहे. त्या स विसर्जन प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी मी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन हे सर्वजण उपस्थित आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं मूर्ती संकलित केल्या जात आहेत. बाजूला एक छोटासा पाण्याने भरलेला खड्डा तयार केलेला आहे. त्या ठिकाणी मूर मूर्ती संकलित केल्या जातात आणि त्यांचं विसर्जन केल्यानंतर पुढच्या प्रक्रियेसाठी त्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ठेवल्या जात आहेत. त्याचबरोबर गणेश पूजनासाठी वापरलेलं सर्व साहित्य यासाठी संकलित के केलेलं आहे. त्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. यानंतरही जे दहाव्या दिवशी गणेश विसर्जन होणार आहे, आजही दिवसभरात होणार आहे आणि नंतर दहाव्या दिवशी या सर्व मूर्तींचं संकलन करणार आहेत आणि कुठलीही मूर्ती नैसर्गिक प्रवाहामध्ये नदीमध्ये प्रवाहित केली जाणार नाही, यासाठी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी यावर्षी कटिबद्ध झालेले आहेत. मी सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि सर्व शासनाने जे आवाहन केलेलं होतं, राज्य उत्सव म्हणून गणेशोत्सवाला मान्यता यावर्षी देण्यात आलेली आहे, त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून ग्रामपंचायत इंदोलीने पुढाकार घेतलेला आहे. या ग्रामपंचायतचं अनुकरण जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत करतील अशी अपेक्षा आहे. यावर्षी जवळपास पंधराशे ग्रामपंचायतपैकी पाचशेपेक्षा जास्त ग्रामपंचायतनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर काही ग्रामपंचायतींनी राज्याच्या राज्य महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. राज्याच्या पातळीवर अनेक बक्षिसं दे देण्यात येणार आहे. त्याच्यामध्येही आमच्या ग्रामपंचायत निश्चितपणे यशस्वी होतील. काही गणेश मंडळं त्याच्यामध्ये यशस्वी होतील आणि सातारा जिल्हा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणारा जिल्हा म्हणून राज्यभर ओळखला जाईल अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.